गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डब्ल्यू अकॅडमी या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज सर्वांकरिता खुशखबर आहे, नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आयकर विभागामध्ये. यामध्ये कोणत्या पदाचा समावेश आहे, तर कोणत्या एकूण जे जागा आहेत चौदा हजार पाचशे ब्याऐंशी पदाकरिता जाहिरात असणार आहे. पात्रता, अभ्यासक्रम, वयोमर्यादा, वेतन आणि फॉर्म भरण्याचा दिनांक हे संपूर्ण माहिती तुम्हाला दिली जाणार आहे. त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर डब्ल्यू अकॅडमी मध्ये सर्व सरळ सेवा बॅचेस स्टार्ट झालेल्या आहेत आणि खास करून गुरुपौर्णिमा निमित्त ऑफर आहे. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला कोणतीही बॅच जॉईन करता येणार आहे. वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे. यामध्ये कल्याण डोंबिवली मनपा भरती असेल, ग्रामसेवक फार्मसी बॅच, सरळ सेवा भरती, टीईटी टेट करिता असणार आहे, अंगणवाडी सुपरवायझर, प्रयोगशाळा सहाय्यक, pharmacy officer, M P W batch असणार आहे, एएनएम, जीएनएम, पशुसंवर्धन भरती करिता पण बॅचेस अवेलेबल आहे. तांत्रिक विषयासहित असणार आहे. सर्वप्रथम महत्वाचं म्हणजे यामध्ये लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर असणार आहे. तुमच्या वेळेनुसार तुम्हाला पाहता येणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. तर याकरिता eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपला जास्त वेळ न घेता जे महत्वाचे अपडेट आहे ते आपण पाहणार आहोत की या ठिकाणी इन्कम टॅक्स इन्स्पेक्टर आपल्याला जर व्हायचं असेल किंवा या परीक्षेचा फॉर्म भरायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्याकरिता अत्यंत महत्वपूर्ण आहे, कारण तर तब्बल चौदा हजार जागा आहेत. या ठिकाणी नुकतीच स्टाफ सिलेक्शन कमिशनने म्हणजे एस एस सी ने केंद्र सरकारच्या विविध खात्यामध्ये चौदा हजार पाचशे ब्याऐंशी अधिकारी वर्गाच्या भरतीसाठी स्पर्धा परीक्षा जाहीर केलेली आहे. विविध खाते पुढील प्रमाणे इन्कम टॅक्स बघा, खूप चांगले डिपार्टमेंट आहेत, चांगले पेमेंट पण असणार या ठिकाणी. सीबीआय मध्ये Central Bureau of Investigation, N I A मध्ये तुम्हाला काम करायला मिळणार आहे. Narcotics, GAC, CAG, post, railway, I B, Intelligence Bureau, custom and इतर विभागामध्ये ह्या जागा असणार आहेत, सेंट्रलच्या जागा आहेत. यामध्ये थोडक्यात आपण माहिती बघूया. परीक्षेचे नाव आहे एस एस सी सीजीएल परीक्षा दोन हजार पंचवीस. पात्रता असणार आहे कोणत्याही शाखेची पदवी परीक्षा उत्तीर्ण उमेदवार, बी ए चालेल, बीकॉम चालेल, बीएससी चालेल, इंजिनियर चालेल, सर्व चालतील. आणि वयोमर्यादा आहे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अठरा ते सत्तावीस, अठरा ते तीस आणि अठराशे बत्तीस असावे. म्हणजे एस सी एस टी कॅटेगरी करिता पाच वर्षाचा वयोमर्यादा शिथिल क्षम, ओबीसी करिता तीन वर्ष आणि विधवा महिला किंवा विधवा जे अपंग आहेत त्यांच्याकरिता दहा वर्षाची वयोमर्यादा शिथिल करण्यात. आणि परीक्षेची फी सर्वात कमी फक्त शंभर रुपये. ओके, आपल्या महाराष्ट्र सरकार प्रमाणे हजार रुपये नाही, टीसीएस आयबीपीएस कंपनी प्रमाणे लुटतायत, इकडे लुटत नाही. शंभर रुपये फॉर्म भरायचा आहे, परीक्षा द्यायची आहे. तुम्ही तुम्हाला जर चांगले मार्क पडले तर सेंट्रल गव्हर्नमेंट मध्ये तुमचं सिलेक्शन आणि पेमेंट पण चांगलं आहे.
बघा, एस सी एस टी महिलांसाठी व अपंगासाठी फी नाहीये, सर्वात महत्वाची बाब. तर फ्री मध्ये आपल्याला फॉर्म भरता येणार आहे याची माहिती नसते आपल्याला. माहिती नसल्या कारणाने फॉर्मची डेट निघून गेल्यानंतर आपण आपल्या लक्षात येते. त्यानंतर ऑनलाईन अर्जाची शेवटची तारीख आहे. परीक्षा दिनांक टायर फर्स्ट तेरा ते तीस ऑगस्ट असणार आहे आणि टायर सेकंड सेकंड पेपर दोन हजार डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे, म्हणजे याचा शेड्यूल पण आलेला आहे. त्यानंतर वेतन श्रेणी आपण बघणार आहोत किती आहे, तर वेतन श्रेणीमध्ये सेवन पे जो पेमेंट स्ट्रक्चर आहे तुमचा चौवेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार. त्यानंतर याची जी पात्रता आहे, अभ्यासक्रम काय असणार आहे ते पण आपण थोडक्यात पाहूया. सेंटर पण बघून घ्या कुठे कुठे आहेत. मुंबईला आहे, पुणे, अमरावती, संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, नांदेड, नागपूर, नाशिक या ठिकाणी सेंटर आहेत. परीक्षेकरिता तुम्हाला जास्त दूर जाण्याची आवश्यकता नाहीये. परीक्षेचे स्वरूप टायर फर्स्ट फर्स्ट एक्झाम आहे, त्यामध्ये दोनशे गुणांची असेल, त्यासाठी साठ मिनिटाचा वेळ असेल, फक्त एक तासाचा. परीक्षेत एकूण चार विषय आहेत, general intelligence and reasoning, math and reasoning, general awareness, G K तुमचा सामान्य ज्ञान, पॉलिटी, हिस्ट्री, जिओग्राफी, त्यानंतर क्वांटिटिव्ह ऍप्टिट्यूड आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन आहेत. उतार्यावरील प्रश्न किंवा ग्रामर पण यामध्ये इन्क्लूड असणार आहे. वरील चार विषयामध्ये प्रत्येकी पंचवीस प्रश्न, प्रत्येक प्रश्न पेपरसाठी पन्नास गुण असतील. टायर दोन दोन तासाचे असतील, पन्नास दोन तास पंधरा मिनिटाचे असेल सेकंड पेपर. यामध्ये चार सेक्शन आहेत. यामध्ये same math, reasoning, English, general awareness, computer general knowledge, data entry speed test, नंतर टेस्ट पण होणार आहे तुमची स्किल टेस्ट. ही एक सरकारी आणि कायमस्वरूपी तसेच मानाच्या पदाची नोकरी आहे. तसेच परीक्षा स्वरूप स्पर्धात्मक आहे. टायर फर्स्ट आणि टायर सेकंड मधील विषयांचे सखोल ज्ञान प्राप्त करणे, स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या पूर्वी झालेल्या परीक्षेचे पेपर तुम्ही बघवणे बघणे सोडवणे, क्रमिक पुस्तके, गाईड, स्टडी मटेरियल्स मिळून परीक्षेचा अभ्यास करावा आणि तुम्हाला यश नक्की या ठिकाणी मिळणार आहे. तर ही पूर्ण ऑथेंटिक इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत आलेली आहे जाहिरात संदर्भात. त्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे गुरुपौर्णिमेनिमित्त ऑनलाईन अकॅडमीमध्ये डबल ओ अकॅडमी पुणे या ठिकाणी online batches live plus recorded सुरू झालेले आहेत सात जुलैपासून. याचा ऑफर जे आहे वन इयर व्हॅलिडिटी असणार आहे फक्त पंचवीसशे रुपयामध्ये. यामध्ये वेगवेगळ्या बॅचेस आहेत. कल्याण डोंबिवली मनपा आहे, मीरा भाईंदर मनपामध्ये A N M, G N M, M P W, pharmacy officer, आरोग्य सेवक, नगर परिषद यापैकी कोणत्याही पदाकरिता आपण जर प्रिपरेशन करत असाल तर बॅच अवेलेबल आहे. योग्य मार्गदर्शन मिळवण्याकरिता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ हा नंबर आहे अकॅडमीचा. यावरती तुम्हाला कॉल करायचा आहे, व्हॉट्सअप करायचा आहे, इन डिटेल तुम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाणार आहे. अभ्यासाला सुरुवात करा, फॉर्म भरा आणि जर काही अडीअडचण असेल तर तुम्हाला कॉलवर विचारता येणार आहे. ओके, thank you सर्वांचे.